अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या गाडीचा akola जिल्ह्यातील पातूर येथील उड्डाणपुलाजवळील शिगर नाल्याजवळ अपघात झाला. पातूर येथील नव्याने निर्माण झालेल्या चार पदरी महामार्गावर आज दिनांक 3 मे रोजी दुपारी 2 वाजताच्या दरम्यान वाशिमकडून येणारी MH 37 V 0511 duster व अकोल्याकडून MH 30 BL 9552 Brezza या वाहनामध्ये समोरासमोर धडक होऊन 6 जण ठार तर 3 गंभीर जखमी झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या गाडीमध्ये अमरावती शिक्षक मतदारसंघाचे आमदार किरण सरनाईक यांच्या भावाचा मुलगा, मुलगी आणि नात होती. वाशिम जिल्ह्यातील सरनाईक कुटुंब हे वाशिमकडून अकोल्याकडे येत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या पातूर तालुक्यातील आस्टुल येथील रहिवासी ठाकरे यांच्या वाहनाला जबर धडक होऊन यामध्ये रघुवीर अरुणराव सरनाईक राहणार वाशिम, शिवानी अजिंक्य आमले राहणार नागपूर, अस्मिता अजिंक्य आमले राहणार नागपूर व आस्टुल रहिवासी अमोल शंकर ठाकरे, सुमेध इंगळे, सिद्धार्थ यशवंत इंगळे असे एकूण 6 जण या अपघातात ठार झाल्याची प्राथमिक माहिती प्राप्त झाली आहे. जखमीमध्ये पियुष देशमुख, सपना देशमुख, श्रेयस सिद्धार्थ इंगळे यांच्यावर akola येथील जिल्हा शासकीय रुग्णालयात उपचार चालू आहे. त्यांची तब्येत गंभीर असल्याची माहिती प्राप्त होत आहे. अपघात होताच घटनास्थळी पातूर रहिवासी मोठ्या संख्येने घटनास्थळी पोहोचून जखमींना ताबडतोब akola येथील रुग्णालयात पाठवण्यासाठी सहकार्य केले. घटनास्थळी पातूर पोलीस पोहोचून घटनेचा पंचनामा करण्यात आला आहे.
आज रोजी साधारण 2 वाजेच्या सुमारास रेणुका टेकडीजवळ नानासाहेब नगरच्या बाजूला वाशिमचा जो नवीन बायपास सुरू करण्यात आलेला आहे, त्या बायपासवरती आज 2 car ह्या भरधाव वेगाने अमोरासमोर एकमेकाला भिडल्या आणि त्यामध्ये दोन्ही कारमधील 3 आणि 3 असे एकूण 6 इसमांचा मृत्यू झालेला आहे. इतर जे काही जखमी आहेत 3 ते 4 लोक हे JMC येथे तसेच खाजगी रुग्णालयामध्ये औषधोपचार घेत आहेत. धडकच इतक्या जोरात होती की दोन्ही वाहनांचं जर आपण प्रत्यक्ष जर पाहणी केली तर त्यावरून आपल्याला धडकेचा अंदाज येतोय. उन्हाची वेळ आणि वाहनावरचं नियंत्रण सुटणं हा या अपघाताला मुख्य कारण घडलेला आहे. वाहन चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने अपघात घडलेला आहे.